तीनदा मला देवाने वाचवलं. पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरेंनी वाचवलं मला. मी टी सिरीजचे मालक होते गुलशन कुमार, त्यांच्याकडून मोठी रक्कम घेऊन आलो, कॅसेट रेकॉर्डिंग करून द्यायचं आणि उरलेली घेऊन यायचं असं. पण ते एवढे 1.5 दिवसात पैसे संपवले. मला कळलंच नाही काय होऊन राहिलं ते. मग घरच्यांनी नेलं मला नगरला, ॲडमिट केलं येड्याच्या डॉक्टरकडं. येड्याच डॉक्टर, सायकॅट्रिक येड्याच डॉक्टर. माया नुसता फ्यूज नव्हता गेला, अख्खा डीपी जळाला होता हा. पण मी नामस्मरणानं तरलो. आमच्या बाळूनी मातोश्रीवरती फॅक्स पाठवला, सांगितलं साहेब तुमच्यावर पोवाडा करणारे माझे भाऊ विजय तनपुरे आजारी आहेत आणि पैसे द्या. त्यानंतर नगर शहराचे तत्कालीन आमदार अनिल भैया राठोड पैसे घेऊन आले, दवाखान्यात माझ्या वडिलांना दिले आणि पुन्हा बाळूला 20 रुपये दिले आणि सांगितलं साहेबांना कळवा मदत मिळाली म्हणून. 15 दिवसात मी नामस्मरणानं तरलो. कधी कीर्तनाला आलो तुमच्या गावात तर नक्कीच, कारण नामामध्ये ती शक्ती आहे. मी तो अल्पमतीहीन काय वर्णू तुमचे गुण, उदकी तारीले पाषाण हे महिमान नामाचे. दुसऱ्यांदा कोरोनामध्ये वाचलो आणि तिसऱ्यांदा आत्ता जरी ह्या गाडीलाही बसवलं मी. ही गाडी त्या दिवशी सुनीलराव राजेंद्रजी मी मुंबई हायवे एक्सप्रेसला 120न पळवली. आमचे डॉक्टर होते राहुरीतले सुधीर क्षीरसागर, मला म्हणून राहिले महाराज तुम्ही गाडी कशी काय चालवत्या? म्हणलं डॉक्टर गाडी शरीराने नाही चालत, गाडी मेंदूनी चालते. आणि मग तिसऱ्यांदाही वाचलो. मग मला विचार पडला, कोरोनामध्ये लखपती करोडपती अब्जपती मेले, माया वाचून काय आरडवतं या जगाचं आहे वाटतं ना? आणि तरी मला देव एकदा नाही दोनदा नाही तीनदा वाचितोय. मग मी जे शिवाश्रम उभं केलं अपंगांच्यासाठी आणि आता काम करायला लागलो, जे इथे मनाने अपंग आहेत ना त्यांच्यावरती काम सुरू केलं. 7च दिवसामध्ये त्यांच्यामध्ये बदल येतो, कारण त्यांच्या इथे इथे खराबी आहे. तुकाराम महाराज म्हणतात ना, विचारा वाचून न पाविजे समाधान. तुमच्यापैकी आता गावातून जाताना 7 नाही जरी 2 तरुण जरी तुम्हाला आजपासून 8व्या महिन्यात सक्सेस झालेले दिसतील, पण कोण आहेत ते हात वर करा. मी त्यांना तुम्ही तुमच्या घरी मी माझ्या घरी तरी तुम्ही सक्सेस झालेले असताना कोण आहे याच्यात? अवघड आहे बाबा, एकालाही वाटत नाही. क्या बात आहे. सुनील गोंधळींनी हात वरती केला, टाळ्या वाजवा एकदा. आता आज 30 तारीख आहे एप्रिलची, मे जून जुलै August September October November December, जानेवारीच्या 1ला सुनीलकडे पहा. सातही गोष्टीमध्ये ते सातही ऐश्वर्यात पुढे गेलेले असतील. तुम्हाला टाळ्या वाजायला सुद्धा कटाळा हो. हो म्हणजे बोर होऊन राहिलं का माझ्या भाषणाला? बोर झाला असेल तर एकदा जोऱ्यात वाजवा टाळ्या, एकदम जोऱ्यात. आता म्हटलं ज्याला बोर झाला असेल त्यांनी वाजवून सारेच वाजून राहिले. आता काय अवघड आहे बा. तुकडोजी महाराजांचा अभंग मी कीर्तनामध्ये घेत असतो कायम, की तुझं गावच नाही का तीर्थ, तू कशाला रिकामा फिरत.
बरोबर नाही? नको चाल, मला ते एवढं भारी नाही येत मला गाता. नाही नाही, मी अजून नाही एवढं. <laughs> आणि दुसरं असं की ते म्हणायचे, जीवा भावानं जेव्हा मी पाहिलं, माझं गावच मंदिर शोभलं. गावामध्ये मंदिर बांधण्यापेक्षा गावालाच मंदिर केलं तर. आणि त्याच्यामध्ये दुसरं कडवं असं आहे की भिकार वाडा जीर्ण देवता, उद्योगाने करूया पूर्तता. म्हणून जे उद्योजक मला घडवायचं काम परमेश्वरानं दिलंय, त्याच्या इथे काम केलं का तो सगळा होतो. आजकालच्या जर 65 वयाच्या म्हाताऱ्या बाबाला म्हणलं ना, का हो बाबा काहून <laughs> लय वय झालं म्हणते आता. आणि अमिताभ बच्चनला पाहा ना, तिकडे शरद पवारला पाहा ना, आचारसंहिता चालू आहे. म्हणजे माझं नाव जरी पॉलिटिकल असलं ना आडनाव, तरी राजकारणाचा माझा पिंड नाही. हां, पण काही लोक महासंघ राजकारण खेळते. म्हणलं आबेर आडनाव पाहा ना माझं काय खायला वळवळ करतो, पण मग मी करीत नाही, ते आमचं प्राजक्त करते. हां, त्याच्यामुळे तिकडे विषय नाही. म्हणून म्हणून किती वय होऊ द्या तुमचं, हे वय फक्त आकडा दाखवतं. आता मला इतका प्रवास होतो, खूप प्रवास होतो माझा, 600-700 किलोमीटर सहज भुसकून मी दिल्लीला जातो, तर मध्ये भस्कन दुपारपर्यंत लगे पुण्याला येतो. हां, मी खूप फिरतो आणि वर्षातले किमान 20,000 किलोमीटर फक्त ऐकण्यासाठी फिरतो. कारण माझे वडील म्हणायचे, ऐकल्यानं शहाणपण येतं आणि बोलल्यानं पश्चाताप होतो. म्हणून अशा प्रकारे मी आज मला पांडुरंगाच्या प्रेरणेनं पुरस्कार मिळाला. राहुरीला आली ती पार म्हणलं अहो नुसतं मी तेवढ्या चिठ्ठीवर आलो असतो ना, मी एवढा मोठा आहे का मी? कारण पोपटराव पवारांना जेव्हा मी पहिला फोन केला, आयुष्यातली ओळख नव्हती, 2009 27 मार्च 2009 माझ्या वेबसाईटचं उद्घाटन केलं. कारण माझी इच्छा होती की मला एक नव्हे खूप देशात कार्यक्रमाला जायचं आहे, म्हणून मी जगाशी कनेक्टेड झालो. आणि ते कळेना आणि मी मला तर अपंग समजित नाही. मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा पास केलेली. मी गमतीनं म्हणायचो की मला तहसीलदार बनून लाल दिव्याच्या गाडीत कीर्तनाला जायचं आहे, पण तहसीलदार झाला असतो तर एका चौकटीत कुठंतरी आमदाराच्या खासदाराच्या ते हॅ हॅ करावं लागलं असतं. आज मी मंत्र्याला फोन करतो, आप यांचं करून टाका ना, ते म्हणजे कारण माझं काहीच नाही ना. बघा शेवटचं उदाहरण सांगतो आणि थांबतो. बोर झालेत काय? एकदा टाळ्या वाजवा जोरात. मग आता मी तोंड घोड्याचं मशीन नाही आणलं बाबा. मी म्हणलं ज्याला बोर झाले त्यांनी वाजवा ना.
पचून राहिले तुम्ही.
<laughs> नाही, लहान लहान पोट्ट्यांनी वाजवल्या तर वेगळी गोष्ट आहे. विदर्भामध्ये पोऱ्याला पोट्ट्या म्हणतात ना. हा, आजकाल तर एवढी पोट्टे अडवान झाले ना, एक पोट्टा कामच नाही करते. बाप त्याला म्हणतो, पोट्ट्या लई काम नाही करून राहिला म्हणे तू, तुले म्हणे दुकानात धंदा टाकून देतो, दुधाची डेअरी टाकून देते त्याले. आणि बाप त्याला सांगतो म्हणे माळच्यानं पोट्ट्या बारीक चौकशी करण मगच माल देणं तर देऊच नको म्हणे. दुधाच्या डेअरी बरोबर काही व्यसनाचेही पदार्थ लटकवलेले राहतात तिथं.
मग एक जण येतो सकाळी दूध घ्यायला. आता बारीक चौकशी करायला लावली बापाने. ते म्हणतो, मले दूध then बाप्पा. ते म्हणे, कहाचं देऊ बोल ना. ते म्हणे, कहाचं बी दे ना. नाही मी सांगावं लागते म्हणे, पहिलं गायचं देऊ का म्हशीचं देऊ? अभि दे म्हणे, गायचंच दे. तुले म्हणे गायचंच देतो म्हणे, आता काळ्या गायचं देऊ का तांबड्या गायचं देऊ? अभि त्याच्यात काय म्हणे, ते काळ्याच गायचं दे. तुले म्हणे काळ्याच गायचं देतो म्हणे, शिळं देऊ का ताजं देऊ? अभि त्याच्यात काय म्हणे, देऊनच नाही राहिला. नाही सांगणार लगे देतो म्हणे, दे ताजच दे. तुले म्हणे आता ताजच देतो म्हणे, गरम देऊ का गार देऊ? अभि बरं दे म्हणे, गरमच देतो. तुले म्हणे आता गरमच देतो म्हणे, साईवाला देऊ का बिगर साईचं देऊ? आता म्हणजे दे बिगर साईचं झालं म्हणे, तांब्यात देऊ का भगुल्यात देऊ? अरे बापरे म्हणे, काहून असा करून राहिला? दे म्हणे तांब्यातच दे म्हणे. तुले ना आता तांब्यातच देतो म्हणे, स्टीलच्या देऊ का पितळाच्या देऊ म्हणतो. आबे तू दे ना. ते म्हणे दे पितळाच्या दे. तुले म्हणे पितळाच्या तांब्यात देतो म्हणे, कलईवाला देऊ का बिगर कलईचा देऊ? आता काय करावं? तेवढ्यात ते पाहतं म्हणे, सिगरेट आहे का ते? ते हाव ना. बोल म्हणे, वीज देऊ का ब्रिस्टॉल देऊ? फिल्टर देऊ का बिगर फिल्टर देऊ? त्याला पेटवायले लायटर देऊ का माचीस देऊ? एवढं ऐकलं आणि ते बेशुद्धच पडलं तिथं. 3 दिवसांनी दवाखान्यात उठलंय. मी कुठं आहे बाप्पा? ते म्हणे दवाखान्यात आहे. ते म्हणतो खाजगी आहे का सरकारी आहे? ते म्हणे खाजगी आहे म्हणे. इथं डॉक्टर आहे का डॉक्टरी नाही म्हणे? डॉक्टरी नाही म्हणे. ती पाहा ना म्हातारी का तरणी आहे म्हणते. अशा मुलांचा काही उपयोग नाही. म्हणून छत्रपतींच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये ध्येय होतं राजांकडे. 15व्या वर्षी राजांचं ध्येय निश्चित झालं. 15 एप्रिल 1645 ला राजांनी रोहिडेश्वराच्या मंदिरात शपथ घेतली आणि 6 जून 1674 ला राज्याभिषेक झाला. म्हणजे तब्बल 29 वर्ष माझा राजा अव्याहतपणे परिश्रम करत होता. म्हणून यशाला शॉर्टकट नसतो. आजकाल तरुणांना यशस्वी झाल्यावर शिखरावर जाऊशी वाटतं, पण डायरेक्ट हेलिकॉप्टरने जावं वाटतं. होत नाही. 12 वर्ष मुंबईमध्ये मी अनेक रात्री उपवासी काढल्यात. सांताक्रूज ते जुहू 17 किलोमीटरचं अंतर आहे. आज ज्या रोडने मी गाडीत फिरतो, असं पायी चालायचो 12 वर्ष दोन कुबड्यावरती. पण म्हणून मी अपंग नाही समजलं. यशाला शॉर्टकट नाही. एक लक्षात ठेवा, ध्येय माणसाला जगायला शिकवतं. म्हणून ध्येयानं प्रेरित व्यक्तीचा पराभव हा ध्येयहीन माणसाच्या विजयापेक्षा मोठा ठरतो. म्हणून ध्येय ठरवा आणि नुसतं जय भवानी जय शिवाजी म्हणण्यापेक्षा जय म्हणजे ध्येय आणि प्रेरणा म्हणजे शिवाजी असा अर्थ घेतला तर तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत जाताल. खूप वेळ झाला, तुमचा वेळ घेतला. कधीतरी येईल कीर्तनाच्या निमित्तानं, कसं तरी येईल कधीतरी, मला माहीत नाही. कारण तुका म्हणे येथे नाही चालत तातडी, प्राप्त काळ घडी आल्याविन. मला सहन केलं त्याबद्दल धन्यवाद. मला पुरस्कार दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि आमचे सुनीलराव गोसावी, राजेंद्रजी उदागे, क्या बात आहे, त्यांच्या कविता पाहिल्या ना, हां, त्यांनी आधी दुसरेच पाहुणे पाहिले होते ती. मी नाव नाही, मी नाही येत बा आता. हा, मग म्हणजे मला, मी म्हणलं नाही येत मी. हो ना, म्हणजे तुम्हाला सांगतो, रीतसर एखाद्या कामातून जर रीतसर रिटायर झाला माणूस तर त्याला म्हणते सेवानिवृत्त झाला. मिलिटरीत नाही जमलं तर कोर्ट मार्शल करते. आता मी काय बोलू ज्यादा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. धन्यवाद, धन्यवाद. आता मी निघतो, तुमचा कार्यक्रम चालू द्या. आमच्या पुतण्याचं लग्न आहे, त्याला हळद लावायचं. म्हणलं हळद आणि भंडारा एकत्र करून लावा. मी बी येतो. बोला. अरे कुठे ते? ते आनंदा साळवे, त्यांनी महानाव इथं सुचवलं म्हणे. क्या बात आहे. आनंदातच, त्यांच्या नावातच आनंद आहे. म्हणून सुखदुःखाच्या पलीकडे एक अवस्था असती, तिचं नाव आहे आनंद. आणि आनंद या शब्दाला विरुद्धार्थी शब्द नाही. मला बोलण्याची संधी दिली, खूप खूप धन्यवाद, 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 धन्यवाद.
सर, तेवढं कलावंतांचं आव्हान करा ना. तुम्ही समितीवर आहे शासनाच्या. कलावंतांसाठी काही, वृद्ध कलावंत.
मला कवा घेतलं ते कळलंच नाही.
आता मला माहितीच आहे.
<laughs> माझ्याकडे दोन तालुके दिलेत.
नाही, नाही, नाही. तुम्ही
राहुरी आणि श्रीरामपूर. जेव्हा शालिनीताई होत्या ना, मला म्हणे महाराज 10 पोते अर्ज आलेत. म्हणलं कसं काय करणार? म्हणलं सांगतो ना तुम्हाला. बातम्या द्या, तेव्हा व्हॉट्सअप नव्हतं. म्हणलं बातम्या द्या आणि जे कलाकार आहे त्याची चाचणी परीक्षा घेऊ. ते म्हणलं ना कोरस नाही ना.